ठाकरेंच्या बालकिल्ल्यात मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारांचा आज जनता दरबार. नागरिकांच्या नागरी समस्या सोडवण्यासाठी दादरमधील जी नॉर्थमध्ये मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारांचा जनता दरबार. काँग्रेसनं ठाकरेंना सहाव्या रांगेवर बसवलं, हा महाराष्ट्रामधील मराठी माणसांचा जाहीर अपमान. अपमान ठाकरेंनी सहन केला मात्र आमच्या मनाला वेदना, मंत्री ॲडव्होकेट Ashish shelar यांचं वक्तव्य. nagpur pune vande Bharat एक्सप्रेसचा 10 ऑगस्टला शुभारंभ. नागपूर रेल्वे स्थानकावरून धावणारी नागपूर पुणे ही तिसरी वंदे भारत एक्सप्रेस सेवा ठरेल. रुपाली चाकणकरांनी केले खुलासे, प्रांजल खेवलकर चित्रपटात काम देण्याचा आमिष दाखवून अनेक मुलींची फसवणूक करतात तसेच खेवलकरांच्या फोनमध्ये आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ असल्याचा दावा रुपाली चाकणकरांनी केला आहे. आज नारळी पौर्णिमा. श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. नागपंचमी पाठोपाठ येणारा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. कोळी बांधवांमध्ये आणि कोकणात नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरा होतो. या सणानिमित्त नारळ लढवण्याच्या वेगवेगळ्या स्पर्धा देखील ठेवण्यात येतात. तुम्हा सर्वांना लोकनिर्धार चॅनलकडून नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.